श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा हा स्वामी संदेश ज्यांच्या कानावर पडणार आहे त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामींच्या या संदेशासाठी तुमची निवड झाली आहे, म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात जे स्वप्न तू पाहिलं आहेस त्याला आता परमेश्वराचा आशीर्वाद मिळणार आहे आणि ती स्वप्न लवकरच सत्यात उतरणार आहे. ज्या गोष्टीसाठी तुझ्या मनात हजार शंका होत्या ती गोष्ट तुला आता अनपेक्षितपणे मिळेल. तुझं आयुष्य एका वेगळ्या वळणावर येऊन पोचलं आहे, जिथे तुझं भाग्य तुझ्यासाठी दार उघडत आहे. तुझ्या कठोर तपस्येचं आणि प्रार्थनेचं उत्तर तुला परमेश्वर देणार आहे. त्यासाठी फक्त थोडा धीर ठेव. ज्या दिवशी तू हार मानायला तयार होशील, सर्व काही संपलं असं तुला वाटेल, त्या दिवशी परमेश्वर तुझ्या हातात विजयाची किल्ली देतील. तुझ्या प्रार्थनेतील प्रत्येक शब्द आकाशाला भिडला आहे आणि त्याचं फळ तुला दिव्य रूपामध्ये मिळणार आहे. आजचा हा संदेश तुझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. जर तुझा स्वामींवर मनापासून प्रचंड विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझं भाग्य आता स्वर्गाच्या दारावर उभं आहे. फक्त तुझं मन शुद्ध ठेव आणि धैर्य ठेव. परमेश्वर म्हणतात, तुझं आयुष्य एका सुंदर अशा प्रवासासाठी तयार होत आहे, जिथे प्रत्येक क्षणात आनंद आहे. ज्या गोष्टींसाठी तू डोळ्यात अश्रू धरून देवाकडे मागणी केली होतीस ती गोष्ट तुला आता समाना समाधानासोबत मिळेल. तुझ्या आयुष्यातले सगळे अडथळे आता संपले आहेत. पुढे फक्त प्रकाशाचं साम्राज्य आहे. तुझ्या कठीण काळाचा शेवट झाला आहे. आता तुझ्या आयुष्यात नवी पहाट येणार आहे. तुझ्या मनातील प्रत्येक गोंधळ शांत करण्यासाठी परमेश्वर आता तुझ्या समोर एक स्पष्ट मार्ग उघडणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्या एका मोठ्या बदलाचं बीज पेरत आहे. तुझ्या नशिबाचा नवा अध्याय आता सुरू होतो आहे. तो तुला सुख, शांती आणि समाधान देईल. तुझ्या वाटेवर जे अडथळे होते ते आता परमेश्वराने दूर केले आहेत. तुझ्या प्रार्थनेतील शक्ती एवढी मोठी आहे की ती आता परमेश्वर तुझ्या मदतीसाठी आणत आहेत. ज्या दिवशी तुझं धैर्य संपतंय असं वाटेल त्या दिवशी परमेश्वर तुला नवी उभारी देतील. तुझ्या मनात जी शांतता तू शोधत होतास ती आता तुझ्या आयुष्यात स्वतःच येणार आहे. तुझं सुख आणि समाधान आता तुझ्या दाराशी उभं आहे, फक्त त्याचा स्वीकार कर. तुझ्या डोळ्यांतील स्वप्न आता प्रत्यक्षात येण्याची वेळ आली आहे. फक्त थोडा धीर धर आणि संयम ठेव. परमेश्वर तुझ्या जीवनाला नवीन आकार देणार आहेत. आजचा हा संदेश तुझ्या मनात सकारात्मक विचार निर्माण करणार आहे, म्हणून या संदेशासाठी देवाने तुझी निवड केली आहे. परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेव आणि कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type कर आणि हा संदेश मन लावून लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐक. परमेश्वर म्हणतात, तुझं आयुष्य एका उंचीवर घेऊन जाण्यासाठी माझी कृपा तुझ्यावर आहे. तुझ्या मनातल्या गोंधळाचा अंत आता झाला आहे. पुढचा मार्ग आता स्पष्ट आहे. परमेश्वर तुझ्या मनातील अशांततेला शांततेत बदलणार आहेत. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत होत्या त्या आता तुझ्या सोप्या होऊन जातील. तुझ्या प्रयत्नांना यशाचं स्वरूप मिळेल, कारण परमेश्वर तुझ्या बाजूने आहे. तुझं यश आता जाहीर होणार आहे. जग तुला प्रेरणा मानणार आहे. ज्या अंधारातून तू जात होतास तो अंधार आता एका तेजस्वी प्रकाशात बदलणार आहे. तुझं जीवन एका सुंदर आश्चर्याने भरलेलं आहे. फक्त त्याला समजून घेण्यासाठी डोळे उघडे ठेव. परमेश्वर म्हणतात, तू माझ्या मार्गावर चालत राहा, मी तुझ्या प्रत्येक पावलाला आधार देतो. तुझ्या आयुष्यातला मोठा बदल फक्त आता एका पावलावर उरला आहे. तुझं आयुष्य फुलासारखं बहरण्यासाठी तयार होत आहे. तुझ्या प्रार्थनेत तू जे मागितलं होतं ते तुला जास्तीत जास्त आनंदाने मिळणार आहे. परमेश्वर तुझ्या प्रत्येक संकटांचं उत्तर देण्यासाठी तुझ्या पाठीशी आहे. तुझं भविष्य आता परमेश्वराच्या हातात आहे, ते नक्कीच उज्ज्वल होईल. तुझ्या मनात जी निराशा होती ती आता आशेमध्ये बदलणार आहे. परमेश्वर म्हणतात, तुझ्या आयुष्यातला चमत्कार आता फक्त काही पावलांवर येऊन थोपला आहे. तुझ्या मनात शांत तुझ्या मनाचं शांत होणं हेच तुझ्या विजयाचं खरं चिन्ह आहे. ज्या गोष्टींसाठी तू धडपडत होतास ती गोष्ट आता तुला सहज मिळेल. तुझं भविष्य आता एका सुंदर स्वप्नासारखं दिसणार आहे. परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्या जीवनात प्रत्येक क्षणाला आनंद निर्माण करणार आहे. तुझं यशाचं बीज आता तुझ्या मनात पेरलं जाणार आहे, त्याचं फळ तुला मिळेल. परमेश्वर तुझं रक्षण करण्यासाठी शक्तिशाली कवच निर्माण करत आहे. तुझं यश आता तुझ्या प्रयत्नांच्या दारात उभं आहे. तुझं जीवन आता एक सुंदर बदलाच्या टप्प्यांवर आलं आहे. तुझ्या आयुष्यात तेज आता परमेश्वराच्या कृपेने वाढत आहे. तुझ्या मनातील प्रत्येक प्रार्थना आता आशीर्वादाच्या रूपाने उतरत आहे. परमेश्वर म्हणतात, तुझं फ तुझं सुख फक्त तुला नव्हे तर इतरांनाही प्रेरणा देणार आहे.
तुझ्या संकटातून आता तुझं स्वातंत्र्य होणार आहे. परमेश्वराचा हात तुझ्या पाठीशी आहे आणि तो तुला नेहमी पुढे नेणार आहे. तुझं भविष्य आता परमेश्वर तेजाने उजळून टाकणार आहे. फक्त परमेश्वरावर आणि या संदेशावर विश्वास ठेव. या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नको. विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप कर. परमेश्वर तुझ्या वाटेवर आलेल्या प्रत्येक अडथळ्याला एका मोठ्या संधीमध्ये रूपांतरित करत आहे. फक्त विश्वास ठेवलास तर तुला तुझ्या ध्येयाचा मार्ग नक्की दिसेल. तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर जिथं तुला पराभव वाटत होता, तिथं परमेश्वराने एक नवा विजय लपवून ठेवला आहे. ज्या गोष्टींसाठी तू वर्षानुवर्षे प्रार्थना करत होतास, त्यांचा चमत्कार तुला आज अचानकपणे अनुभवायला येईल. परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्याभोवती एक अशा ऊर्जेचं कवच निर्माण करतो आहे, ज्यामुळे कोणत्याही संकटाची ताकद तुला स्पर्श करू शकत नाही. तुझ्या मनातील प्रत्येक वेदना आता आनंदात बदलणार आहे, कारण देव तुझ्या जीवनातले कडू अनुभव गोड आठवणींमध्ये बदलत आहेत. तुझं धैर्य तुला यशाचं दार उघडायला मदत करणार आहे. हे दार एकदाच उघडेल, पण तुला आयुष्यभराचा आनंद देईल. परमेश्वर तुझ्या आयुष्याला एका सुंदर प्रवासासाठी तयार करत आहे, जिथं प्रत्येक क्षणी तुला काहीतरी नवीन शिकवेल आणि आनंद देईल. तुझ्या विश्वासाने ज्या गोष्टींना शक्य असं मानलं नव्हतं, ते आता तुझ्यासाठी सहज शक्य होणार आहेत. परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्या कुटुंबात अशी शक्ती निर्माण करेल, ज्यामुळे कोणताही संघर्ष तुमच्या नात्यांना तोडू शकणार नाही. तुझं सुखद भविष्य आता एका सुंदर पहाटेसारखं तुला खुणावत आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी तयार राहा. परमेश्वराने तुझ्या ज्या नियतीची आखणी केली आहे, ती तुला फक्त सुख आणि समाधानाचं साम्राज्य देईल. तुझ्या मनातील शंका आता एका नव्या दिव्य उत्तराने संपतील. फक्त त्या उत्तरांचं स्वागत करण्यासाठी मन शुद्ध ठेव. तुझ्या प्रार्थनेतील प्रत्येक शब्दाने परमेश्वराची ला साद घातली आहे आणि आता तुझ्या प्रार्थनेचं फळ तुला अनुभवायला मिळेल. ज्या अंधारातून तू वाटचाल करत होतास, त्या अंधाराच्या शेवटी तुला एक दिव्य चमत्कार दिसणार आहे, जो तुझं आयुष्य बदलून टाकेल. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला आता एक अदृश्य शक्ती मदत करणार आहे, ज्यामुळे तुझ्या प्रयत्नांचं यश निश्चित होईल. परमेश्वर तुझ्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आकाशातील प्रत्येक तारा तुझ्यासाठी जमवून ठेवत आहे. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटत होत्या, त्या आता आयुष्यात सहज शक्य होतील, कारण परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. तुझं जीवन हे एका अनपेक्षित चमत्कारासाठी तयार होत आहे, जो तुला आता इतरांनाही आश्चर्यचकित करेल.
तुझ्या आयुष्यातील अडथळ्यांचा अंत आता जवळ आला आहे. त्यांनाच फक्त सुखाचा मार्ग उरणार आहे. तुझं नशीब आता एका मोठ्या विजयासाठी जागृत होत आहे. फक्त तुझं मन शांत ठेव. तुझ्या मेहनतीचं फळ तुला एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळेल की तू स्वतःलाच प्रश्न विचारशील, हे खरंच माझ्यासाठी घडलं का? परमेश्वर तुझ्या मनातील प्रत्येक दुःख दूर करत आहे आणि त्याला आनंदाच्या रूपाने परत करत आहे. ज्या गोष्टी तुला गमवाव्या लागल्या त्या परत मिळण्यासाठी तुझं जीवन एक नवा मार्ग दाखवणार आहे. तुझ्या आतल्या शक्तीला ओळखण्याची वेळ आली आहे, कारण परमेश्वर तुझ्या मनात एक नवीन तेज निर्माण करत आहे. तुझ्या प्रार्थनेतून जे अदृश्य धागे विणले जात होते ते आता तुझ्या यशाचं जाळं तयार करत आहेत. तुझं आयुष्य एकदम नवीन अध्यायाकडे वळत आहे, जिथे प्रत्येक वळण तुझ्या यशाची खात्री देईल. परमेश्वराच्या कृपेने तुझ्या मनातील शांतता आता तुझ्या यशाचं साधन बनणार आहे. तुझं भविष्य तुझ्या विचारांपेक्षा जास्त सुंदर होणार आहे. फक्त त्या भविष्याचं स्वागत करण्यासाठी तयार राहा. तुझ्या प्रत्येक वेदनेनं उत्तर तुला एका सुंदर चमत्काराच्या रूपाने मिळणार आहे. तुझ्या आजूबाजूचं वातावरण आता सकारात्मक ऊर्जेने भरून जात आहे, कारण परमेश्वर तुझ्यासाठी काहीतरी विशेष तयार करत आहे. परमेश्वराचे आशीर्वाद तुझ्या प्रत्येक निर्णयात सहभागी आहे, ज्यामुळे प्रत्येक निर्णय तुझं जीवन उजळवणार आहे. तुझ्या प्रार्थनेचा प्रभाव आता एवढा मोठा आहे की तो तुला तुझ्या कुटुंबाला एका सुंदर भविष्याकडे नेईल. तुझ्या जीवनातील अंधाऱ्या क्षणांमध्येही परमेश्वराचा प्रकाश तुझ्या सोबत होता, सोबत आहे आणि सोबत राहील. तुझं मन जेव्हा शांत होतं तेव्हा परमेश्वराचं सामर्थ्य तुझ्या विचारांमध्ये जागृत होतं. परमेश्वर तुझ्या आयुष्यात अशी शांती निर्माण करणार आहे जी कोणत्याही परिस्थितीत अढळ राहील. तुझ्या धैर्याला आता परमेश्वराच्या आशीर्वादाचं बळ मिळणार आहे, ज्यामुळे तू कोणताही अडथळा पार करू शकशील. परमेश्वर तुझ्या वाटेवर एक अशा गोष्टीची योजना आखत आहे जी तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त सुंदर आहे. तुझं आयुष्य एका दिव्य परिवर्तनासाठी तयार होत आहे, ज्यामुळे तुझं भाग्य बदलून जाईल. तुझ्या मनातील सर्व गोंधळ दूर होईल. तुला आता तुझ्या भविष्याचा मार्ग स्पष्ट दिसेल. परमेश्वर तुझ्या मनातील शक्तीला जागृत करत आहे, ज्यामुळे तू स्वतःलाच नवीन रूपात पाहशील. तुझं धैर्य आणि विश्वास यांना आता यशाचं रूप मिळणार आहे. परमेश्वर तुझ्या मनातील प्रत्येक भावनेला समजून घेतो आणि त्याचं उत्तर तुला सुखद रूपात देतो. तुझ्या आयुष्यातील जो प्रकाश तुला कधीही दिसत नव्हता तोच प्रकाश आता तुझ्या जीवनात लवकरच येणार आहे, जो तुझं सर्व जीवन उजळून टाकणार आहे.
परमेश्वराच्या कृपेने तुझ्या अडचणी आता संधीमध्ये बदलणार आहे. तुझ्या मनातील शंका आता शांततेमध्ये बदलतील, कारण परमेश्वराने तुझ्या उत्तराची तयारी केली आहे. तुझं आयुष्य एका वेगळ्या उंचीवर जाण्यासाठी तयार आहे, जिथे तुला आनंदाचा प्रचंड सागर मिळेल. परमेश्वराचा आशीर्वाद तुझ्या आयुष्यात असा बदल घडवेल जो तुझ्या कल्पनेपलीकडे असेल. तुझ्या मेहनतीचं फळ तुला एका अशा रूपात मिळणार आहे ज्यामुळे तुझा प्रत्येक प्रयत्न सार्थक होईल. तुझं भविष्य आता एका नाजूक फुलासारखं बहरत आहे, फक्त त्यांचं रक्षण कर. परमेश्वर म्हणतो, तुझं मन शुद्ध आहे आणि त्यामुळे तुझं भाग्य तुला सुखद अनुभव देईल. काळजी करू नकोस. ज्या क्षणांची तू एवढे दिवस वाट बघत होता ते क्षण लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये येतील. अनेकांनी तुला अनेक वेळा त्रास दिला असेल, परंतु त्या त्रासाचं फळ म्हणून तुला तेच लोक आता मान सन्मान देणार आहे. ज्यांनी तुला एकटं पाडलं, वाईट काळामध्ये तुझी साथ सोडली, ते लोक देखील आता तुला मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. ज्या गोष्टींचा तुला एवढे दिवस त्रास झाला त्या गोष्टी तुझ्या जीवनातून नाहीशा होतील आणि चांगल्या गोष्टींची चांगल्या गोष्टी तुला प्राप्त होतील. काळजी करू नकोस, देवाची प्रचंड शक्ती तुझ्यासोबत आहे. देवाची प्रचंड शक्ती तुझं रक्षण करत आहे. ज्या गोष्टी तू ज्या गोष्टींची तू अपेक्षा सोडली होतीस त्या गोष्टी देखील अचानकपणे तुला प्राप्त होतील. ज्या दिवशीपासून तू देवाची सेवा केली सुरू केली त्याच दिवशीपासून तुझं आयुष्य उजळण्यास सुरुवात झाली. थोडासा संयम ठेव, धीर धर. तू केलेल्या प्रयत्नांचं योग्य ते फळ स्वामी समर्थ महाराज तुला नक्की देतील. ज्या भक्तांचा स्वामी समर्थ महाराजांवर मनापासून विश्वास आहे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ असं टाईप करा. स्वामी समर्थांची सेवा जीवनामध्ये कधीच वाया जात नाही. आपण कितीही सेवा केली तरी त्याचं फळ आपल्याला एक दिवस मिळणार असतं. जरी आता काही वाईट दिवस सुरू असतील तर घाबरू नका. या वाईट दिवसांचा अंत जवळ आला आहे आणि सुखाचे दिवस लवकरच सुरू होणार आहे. कारण जेव्हा वाईट दिवस आपल्या जीवनात येतात त्याचवेळी त्या वाईट दिवसांच्या मागं चांगले दिवस लपलेले असतात. म्हणून वाईट दिवस संपले की मनुष्याच्या जीवनात पुन्हा चांगले दिवस सुरू होतात. म्हणून या वाईट दिवसांमध्ये तुमच्या मनामध्ये संयम आणि निश्चय असणं गरजेचं आहे. संयम ठेवा, सर्व काही चांगलं होईल. हे स्वामी संदेश तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण करतात आणि वाईट विचारांना तुमच्या जीवनातून दूर करतात. म्हणून या संदेशांकडे दुर्लक्ष करत जाऊ नका. हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.